कराडला एकोणीसाव्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन. कराड येथे एकोणीसाव्या राज्यस्तरीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक पशु व पक्षी प्रदर्शनाचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, खासदार नितीन पाटील, भाजपचे कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या उपस्थितीत पार पडले. या प्रदर्शनात देशभरातून चारशे स्टॉल सहभागी झाले आहेत. दरवर्षी लाखो लोक या प्रदर्शनाला भेट देऊन जातात. शेतीसाठी लागणारी अत्याधुनिक पद्धतीची यंत्रे व अवजारे, खते, बी बियाणे यांचे स्टॉल या प्रदर्शनात उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी प्रदर्शनास भेट देऊन लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. लोकहित न्यूजसाठी सरफराज मुल्ला, कराड.
काय आहे की karad बाजार समिती गेल्या एकोणीस वर्षापासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीच्या दिनाच्या निमित्तानं एक एक मोठं कृषी प्रदर्शन आयोजित करते. त्याला आता एकोणीस वर्ष झालेली आहे. याची सुरुवात स्वर्गीय विलास काकांनी केली. ते जेव्हा सहकार मंत्री होते तेव्हा महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान मिळत राहावं, शेतीचं, अन्नधान्याचं, दुग्ध उत्पादनाचं किंवा कोंबडी पालन, सगळे जे सं-, सगळे जे जोड उद्योग आहेत त्यांचं मत्स्यपालन याचं आधुनिक ज्ञान मिळावं याकरता एकोणीस वर्षापूर्वी हा उपक्रम चालू झाला. हा अविरतपणे आतापर्यंत चालू आहे. पंचवीस नोव्हेंबरला होतो, पण आता निवडणुकीमुळे जरा उशिरा करावा लागला. या बाजार समितीचे विद्यमान अध्यक्ष प्रकाश पाटील आहेत.
हॅलो.
त्यांच्या सर्व सहकार्याने अतिशय उत्कृष्ट हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे.
एकोणीसावे यशवंतराव कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनामध्ये आलेल्या सर्व शेतकरी बांधवांचा मनपूर्वक आभार.
देशाला यामध्ये खूप प्रचंड प्रगती करायची.
एक सूचना आहे, एम एच अकरा एक ए एम एच अकरा एक ए बावीस चौऱ्याण्णव ओमनी गाडी आपण चुकीच्या ठिकाणी गाडी लावलेली आहे.
मी माझ्या भाषणात थोडा उल्लेख केला की आपल्याला एक ॲग्रिकल्चर पॉवर हाऊस होण्याची शक्यता आहे, कारण आपल्याकडं चीनपेक्षा जास्त जमीन लागवडीखाली आहे.
त्वरित गाडी काढायची काढायची आहे तिथून, नाही तर गाडीची हवा सोडण्यात येईल. एम एच अकरा एक ए बावीस चौऱ्याण्णव गाडी त्वरित तिथून काढायची आहे, अन्यथा गाडीची हवा सोडली जाईल.
जगात कुठल्याही इतर देशापेक्षा भारतात जास्त लागवडीखाली जमीन आहे, पण उत्पादन कमी आहे आपलं, आणि त्यामुळे आपण एक मोठा निर्यातक देश होऊ शकतो.
एम एच पन्नास क्यू ब्याऐंशी त्र्याऐंशी आपली गाडी चुकीच्या ठिकाणी पार्क केलेली आहे.
आणि अंड्याचा वापर, दुधाचा वापर, दुधाच्या उपपदार्थाचा वापर वगैरे सगळं केलं तर मग जनसंख्येची प्रकृती चांगली राहण्यामध्ये त्याची मदत होईल.
त्वरित तिथून गाडी काढायची आहे, अन्यथा गाडीची हवा सोडण्यात येईल. ज्या कोणाची गाडी आहे कार एम एच अकरा ए के बावीस चौऱ्याण्णव ओमनी,
याकरता या उपक्रमाला माझ्या हार्दिक शुभेच्छा आहे. मी कराडला असलो तर दरवेळेला मी उद्घाटन केलेलं आहे, प्रदर्शन केलेलं आहे, मुख्य पाहुणा म्हणून आलेलो आहे किंवा एक व्हिजिटर म्हणून प्रदर्शन बघायला म्हणून मी आलेलो आहे. जेव्हा जेव्हा कराडला असतो ते फार चांगला उपक्रम आहे.
एम एच अकरा एम एच अकरा ए के बावीस चौऱ्याण्णव ओमनी कार आहे आणि मोटरसायकल आहे, मोटरसायकल आहे एम एच पन्नास.
उदयदादांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम चालू आहे. विलास काका जरी नसले तर हा उपक्रम चालू आहे. सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.